Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
शहापूरमध्ये बचत गटाच्या हप्त्यावरून वाद, एका युवकावर जीवघेणा हल्ला. शहापूर येथे बचत गटाच्या हप्त्यावरून झालेल्या वादातून एक युवक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता डेक्कन सायजिंग गणेश नगरजवळील इमारतीत ही घटना घडली. जखमी फिर्यादी जॉन कुमार तिवडे, वय सव्वीस, राहणार मानेनगर, तालुका हातकणंगले हे आरोपी वैभव अमोल भोरे यांच्या पत्नीच्या घरी बचत गटाचा हप्ता मागण्यासाठी गेले होते. त्यावेळी वैभव भोरे याने "तू इथे का आलास?" असे म्हणून फिर्यादीला घराबाहेर ओढून काढले. यानंतर हाताने मारहाण करत चाकूसारख्या धारदार हत्याराने फिर्यादीच्या हातावर व पोटावर वार केले. फिर्यादी गंभीर जखमी झाले असून त्यांना अलायन्स हॉस्पिटल इचलकरंजी येथे दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्यांनी पोलिसांना जबाब दिला. फिर्यादीच्या म्हणण्यानुसार आरोपीने त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करत जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहापूर पोलीस करीत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.